मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जालन्यात मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली होणार आहे. या रॅलीत मोठ्या जनसमुदाय येणार आहे. तर या रॅलीत आंबेडकरी समाजाचे मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वपक्षीय उत्सव समितीचे अध्यक्ष सचिन कांबळे यांनी केलं आहे. तसेच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात भव्य स्वागत करण्यात येणार असल्याची माहिती सचिन कांबळे यांनी दिली आहे.
मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब हे आपल्या जालना नगरीमध्ये येत आहे. या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वपक्षीय उत्सव समिती दोन हजार चोवीसच्या वतीने सर्व सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड येथे त्यांचं भव्य दिव्य असे स्वागत करणार आहोत. आणि सर्व जनतेला, सर्व माझ्या समाज बांधवाला अशी विनंती आहे की या होणाऱ्या शांतता रॅलीमध्ये सर्वांनी आपला सहभाग नोंदवावा आणि आमचा व संपूर्ण समाजाचा, संपूर्ण मित्रपरिवाराचा आमचा या मराठा होणाऱ्या शांतता रॅलीला जाहीर पाठिंबा आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि या या माध्यमातून, या सोशल मीडिया सोशल मीडियाच्या माध्यमातून गव्हर्मेंटला असं आम्हाला सांगायचं आहे, सरकारला सांगायचं आहे, ही जी दंडेलशाही लवकर बंद करून आमच्या समाज बांधवाला, मराठा समाज बांधवाला हे या ठिकाणी यांनी न्याय देण्याचं काम करण्यात यावं. अन्यथा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून आम्ही हे सरकार पाडून टाकू. एक मराठा.